शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता बघा, भक्ती चालली अंगणवाडीत आणि मस्त देवांचं दर्शन वगैरे घेऊन चाललेली आहे आणि बोलत होती माझ्यासोबत. आणि अवधूतची पण तयारी झाली शाळेची आणि तो पण आता शाळेमध्ये निघणार थोड्या वेळामध्येच. तर माझ्या इथं चालला होता स्वयंपाक, त्याला कोरड्या भेंड्या खायच्या होत्या, मग भेंड्या, पोळी आणि लोणचं नेलं होतं त्याने. आणि मी इथं दह्या दही आणि डाळीचं पीठ दळून घेतलं आणि त्याची कढी केली. काही पापड चटणी करायची होती, तर इथं चालू होता माझा स्वयंपाक. आणि त्याच्यानंतर मी स्वयंपाक वगैरे केले आणि सकाळची वाजले होते साडेनऊ आणि आम्ही आलो आता तिकडच्या मळ्यात गुलाबामध्ये, कारण आम्हाला तुनायच्या होत्या हुंड्या. आणि मग हुंड्या तुनायच्या म्हणजे पहिल्यांदा तुनल्या होत्या, पण हे डबल तुनू राहिलो, कारण की खराब ज्या हुंड्या होत्या त्या मागे काही सुटून गेल्या. आणि आज आहे ना ऊन पण खूप लागत होतं, कारण दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस पडला, त्याच्यामुळं आज डायरेक्ट पाऊस उघडला, म्हणजे कडक ऊन आहे. तुम्ही बघू शकता आभाट काहीच नाही अजिबात मागं, आणि कडक ऊन असल्यामुळं चटका बसत होता तोंडाला. मग मी तोंडाला स्कार्फ बांधलं होतं. आणि हुंड्या तुनायच्या आधी मग त्या सगळ्या मी आधी कट करून घेतल्या आणि मिस्टर ना खड्डे करणारे आणि मी मागून तुनणारे, कारण मिस्टर कसे व्यवस्थित खड्डे बघता, कुठं डायबेज आहे, कुठं खराब हुंडी आहे, कुठं हुंडी सुकलेली आहे, त्याच्यामुळं आता ते व्यवस्थित बघून घेतील. आणि त्याच्यानंतर मी लगेच त्यांच्या मागं हुंड्या तुनायला जाणार आहे. तर आता काही हुंड्या मी टपामध्ये सोलून घेते. हे बघा अशा प्रकारे मस्त भुसभुशीत वावर झालेले आहे पाऊस पडल्यामुळं छान असं. आणि आता त्याच्यानंतर मला इथं हुंड्या तुनायच्या आहे. तर इतकी नरम माती ना का हाताने पण लगेच खड्डा होऊन जातो. आणि आत्ताच हुंड्या तुनायची गरज आहे, कारण छोट्या आहे तोपर्यंतच व्यवस्थित सेट होऊन जातील. आता आम्ही तर तेव्हा बाया होत्या रोजाच्या, तर रोजाच्या तर पूर्ण वावरामध्ये मी हिंडले होते, पण तरी पण हुंड्या मागं राहिल्याच होत्या. आणि पाऊस चांगला पडल्यामुळं मस्त शूट वगैरे फुटले झाडांना. पण आता झाडांची काळजी घ्यायला लागेल, त्याला पावडर, खाणं, खत सगळं व्यवस्थित. आणि बघा लाल असे मस्त शूट निघालेले काही हुंड्यांना आणि छान सेट झाले झाडं. तर चला थोड्या दिवसांनी तर अजूनच चांगले सेट होणार आहे, तोपर्यंत आता चांगल्या प्रकारे वावराची, गुलाबाची काळजी घे. आपण डबल तोंड राहिलो आता त्याच्यामुळं.
मग काय हुंड्या खराब झाल्या. काय ही हुंडी या डोळ्यापर्यंत, डोळ्याच्या वरेपर्यंत काळी चालती, पण डोळ्याचा खाली गेल्यानंतर उपयोग नाही, मग ती मरून जाईन.
हम्म.
झाड स्ट्रॉंगच नाही बा.
हम्म, काळा पडला पूर्ण.
काळी पडली. आता ही बाय,
तरी त्या माने लाल शूट फुटले ना त्याला.
ही बाय, ही हुंडी ना पूर्ण हिरवी आहे, तिला पत्ती पण टिकून आहे आणि स्ट्रॉंग आहे.
हम्म. नाही अशी लाल झालेली म्हटलं पाऊस पडला तर.
तसे वातावरण बदललं ना त्याच्यामुळं हो राहिलं होईल. तिची काळजी तेवढी घ्यावं लागेल, लक्ष द्यावं लागेल.
आणि चला दुपारचे वाजले तीन आणि मी आले फराळ करायला, कारण सकाळी घाई घाई खिचडी केली आणि खाल्लीच नव्हती. इकडे मळ्यात घेऊन आले होते. मग आता हुंड्यातूनला काही आता ऊन पण कमी झालेलं आहे, आपटाच ऊन लागतं. तर इथं पडवीमध्ये मी आले आता फराळाची खिचडी खायला. तर चला या सर्वांनी फराळ करायला. आज मंगळवारमुळे उपवास आहे मला, बसायला जागा बघते. तर मस्त उपवासाला आंबा पण आणला होता, मिस्टरांना खायचा होता. म्हटलं चला आता आंबा मळ्यात घेऊन जाऊ. आणि असा भारी मस्त आंबा आहे, गोड गोड आंबा खिचडी सोबत खायचा. खिचडी या सर्वांनी मस्त फराळ करायला. इथं कोण रुसून बसले बाई? काय झालं, तू का बरं रुसून बसली? काय पाहिजे? कोण देत नाही? भाऊ नाही देत. भाऊ आंबा दे रे, पोरगी पा किती कोपऱ्यात रुसून बसली. कर मी मळ्यातून आले म्हटलं आता बाई भक्तीला जवळ घेईल, तर भक्ती पा कशी रुसून बसली. आणि भक्तीला मिळालाय अंगणवाडीतला ड्रेस बघा मस्त छान. आता ती उद्या घालून जाणार आहे मस्त, हा ना गा? छान ड्रेस मिळाला भक्तीला. चाल तुला आंबा देते, चाल मी. अजून कपड्यांच्या घड्या घालायच्या, अजून चहा प्यायचा. चल बाई चल चल, उठा उठा, उभे राहा. आणि जा आंबा देतो भाऊ, जाय बाहेर, मी सांगते देतो, मी त्याला सांगते.
तर मळ्यातून आले, त्याच्यानंतर मग दादू पण शाळेतून आला होता, त्याला जेवायला वगैरे दिलं आणि जे उरलेलं काम होतं ते करून घेतलं, कारण खूप पसारा होता. मग कपड्यांच्या घड्या घालायचं, झाडायचं, भांडे सगळं आवरायचं. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी परत साडेपाच वाजता मला पावडर मारायची होती जिप्सोला, कारण जिप्सोला संध्या सायंकाळीच पावडर मारायची होती, उन्हाची पावडर नव्हती मारायची. तर मिस्टर बोलले मी पावडर वगैरे कालवतो तेव्हा तू तुझं सगळं काम आवरून घे. मग मी माझं घरातलं सगळं काम आवरून मला जायचं जिप्सीला पावडर मारायला, कारण दिवसभर आता गुलाबामध्ये तिकडे काम केलं आणि थोड्या वेळ मग आता इथं काही पार अर्धा एक तासाची पावडर आहे आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाकाला लेटच होणार आहे. पण ठीक आहे, चला, पावडर पण महत्त्वाची, कारण वातावरण बदललं आहे त्यामुळं सगळ्या रोगांवर लक्ष द्यायला लागतं आणि काळजी घ्यायला लागते झाडांची, जेणेकरून मग परत फुलं पण आले पाहिजे त्याला व्यवस्थित, नाही तर फ पूर्ण आळ्याने जर खाल्ले तर फुलं जिप्सीला व्यवस्थित येत नाही. तर जिप्सी थोडा बारीक आहे त्याच्यामुळे त्याला पावडरी मारायची आहे आणि फुलं आल्यानंतर तर मग आपल्याला पावडरी बंद केला तरीही चालून जातं. तर आता मी तर सगळे पटपट धुणं वगैरे लावून घेते आणि बघू शकता दादू पण तिथं जेवण करत होता खाली, तो माझ्याजवळ चालू होता जेवण करायला. साडेपाच साडेचारला आला तो शाळेतून. शाळा चालू झाली, आता काही टेन्शन नाही. आणि चला आता जिप्सोला पावडर मारून घेतो आणि मग संध्याकाळचा स्वयंपाकाचं बघू. तर बघू शकता आता संध्याकाळचे सहा वाजले. आता तिकडच्या मळ्यातलं थोडंसं आवरलंय, काही तुनाच्या उद्या तुनू बाकीच्या, पण इकडे पावडर मारणं गरजेची होती श- जिप्सोला, त्याच्यामुळे आता आम्ही जिप्सोला आलोय पावडर मारायला. घरात पटपट कपडे वगैरे लावले, सगळं घरातलं आवरलं. आता पावडर मारायची, मग संध्याकाळी स्वयंपाक करायचा. तर आज दिवसभर काही हात रिकामं नाही, ते चालूच आहे काम. तर बघा आता मस्त प्रेशर सेट करून घेते व्यवस्थित आणि मग लगेच पावडर मारायला सुरुवात करते. तर चांगला जेवढा चांगला व्यवस्थित प्रेशरने मारतील तेवढं मारायचं, कारण जोरात जर प्रेशर ठेवला ना पावडर झाडांवर व्यवस्थित बसते. त्याच्यामुळं पहिल्यांदा प्रेशर सेट करून घेतला आणि त्याच्यानंतर थोडीशी म्हटलं चला नळी पुढं वळून घेऊ पहिल्या गल्लीला आणि तिकडनं येताना मग पावडर मारत देऊ. आणि एका ठिकाणी मोबाईल ठेवून दिलेला आहे, जेणेकरून मग तुम्हाला पण थोडासा व्हिडिओ पावडर मारताना दिसतो. आणि असं काही नाही का मी व्हिडिओसाठीच पावडर मारते, तर मी खरोखर पूर्ण वावराला पावडर मारायची आम्हाला. एका साईडला मिक्स मिस्टर मारते आणि एका साईडला मी पावडर मारते. तर चला आता मी काय करते, इथंच व्हिडिओची एंड करते. आता मी तुम्हाला परत नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटेल, कारण की आता संध्याकाळचा स्वयंपाक ते उशीर होऊन जाईल, त्यामुळं व्हिडिओ घ्यायला भेटणार नाही. तर चला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.